आमदार अनिल देशमुख यांच्या हस्ते एरंडा ते पारडसिंगा रोडचे भूमिपूजन. काटोल आणि नरखेड तहसीलमध्ये येणाऱ्या एरंडा ते पारडसिंगा रोडची दैना अवस्था झालेली आहे. यामुळे रोडच्या कामाकरिता जिल्हा नियोजन समितीमधून दीड कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला असून या रोडचे भूमिपूजन अनिल देशमुख यांच्या हस्ते बावीस फरवरीला करण्यात आले. यानिमित्त भूषण मधुकर राव वरोकर यांनी आपल्या शेतामध्ये आढावा बैठक आयोजित केली होती. या बैठकीत आमदार अनिल देशमुख यांनी विविध विषयावर चर्चा केली.
इथं तुम्ही मला बोलावलं आणि दोन शब्द बोलायसाठी आपण मला वेळ दिला, त्यामुळे आपल्या सर्वांचे सर्व कमिटी करा तुम्ही, त्याचा सर्वांकडनं तुम्ही वर्गणी जमा करा, मी पण ते सहकार्य करतो, समजलं का?
अजून एक समस्या आहे.
ती कमिटी पहिले तयार करा, कमिटी तयार करून तुम्ही वर्गणी तयार जमवा, मी पण त्यात सहकार्य करतो ना, समजलं की नाही?
आणि महत्वाचं म्हणजे तलाव खोली करण्याचा प्रश्न टाकायचा आहे.
तुम्ही सुरुवात तर करा त्याची,
सुरुवात करा म्हणजे साहेबांनी हिरवी झेंडी दाखवली आपल्याला आता.
सुरुवात करा, मी पण त्याला देतो सहकार्य. महाराष्ट्रातले मंत्री, मुख्य मुख्यमंत्रीपासून सर्व अधिकारी, सर्व आमदार अधिवेशनासाठी नागपूरला आले होते. आमचा सर्वांचा आग्रह होता की हे अधिवेशन दीड महिना या सरकारने घेतलं पाहिजे, कारण की मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, कापसाचा प्रश्न आहे, सोयाबीनचा प्रश्न आहे, संत्रा मोसंबीचा प्रश्न आहे, पीक विम्याचा प्रश्न आहे. या सर्व प्रश्नाच्या बाबतीत सर्वांना, सर्व आमदारांना बोलायचं आहे, आपल्या जिल्ह्यातले सुद्धा आम्हाला तिथे बोलायचं होतं. पण दीड महिन्याचं अधिवेशन घ्यावं अशा पद्धतीचे आग्रह केल्यानंतर सुद्धा सरकारने काही ऐकलं नाही. दहा दिवसात अधिवेशन गुंडाळून त्या निमित्तानं मुंबईला गेले, दहा दिवसात फक्त. आणि त्यावेळेस आम्ही जे काही दहा दिवसात जेवढा वेळ मिळाला जास्तीत जास्त त्यामध्ये आम्ही प्रश्न मांडले. आज संत्र्याच्या बाबतीतली जी परिस्थिती आहे, तुम्ही फक्त दोन वर्ष मागच्या हंगामाच्या मागच्या हंगाम म्हणजे दोन हंगामाच्या पहिलीची कापसाला काय भाव होतो याची माहिती घ्या. दोन वर्षापूर्वी जेव्हा आमचं सरकार होतं त्यावेळेस कापसाला त्यावेळेस बारा हजार, साडेबारा हजार, तेरा हजारपर्यंत भाव मिळाले होते दोन वर्षापूर्वी. मागच्या वर्षी कापसाला भाव नाही, यावर्षी तर मागच्या वर्षीपेक्षा वाईट परिस्थिती आहे.
यावर्षी कापसाला तुम्हाला काय भाव माहिती आहे? सहा हजार, सव्वा सहा हजार, सहा हजार सातशे कालचा भाव होता. आणि या कापसाला भाव कमी असण्याचे कारण काय आहे? त्याचे दोन महत्त्वाचे कारण आहे. ते पहिलं कारण असं आहे की या सरकारने जे कापड तयार करणारे कारखाने, जे काप म्हणजे कापसापासून जे कापड तयार करत होते, ते कापडा कापसापासून कापड तयार करणाऱ्या कारखानदाराला स्वस्त भावामध्ये कापूस मिळाला पाहिजे म्हणून परदेशातनं पंधरा लाख गाठीची आयात कापसाची भारतात केल्यामुळे कापसाचे भाव पडले, नंबर एक. आणि नंबर दोन, कापूस जेवढा आपण जास्तीत जास्त परदेशात पाठवू तेवढे कापसाचे भाव वाढते. आणि आपला भारतातला कापूस परदेशात नाही पाठवला, विदर्भातला, नागपूरचा, महाराष्ट्रातला कापूस परदेशात पाठवला नाही, त्याच्यामुळे सुद्धा कापसाचे भाव पडले. एक उदाहरण तुम्हाला देतो. तीन चार दिवसापूर्वीची प्रश्न, आपल्या भागात कांदा होत नाही, त्या नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात कांदा होतो, तिकडे कांद्याचे भाव कमी झाले एकदम. तर तिथे केंद्र शासनाच्या एका मंत्र्यांनी जाहीर केलं, चार दिवसापूर्वीची गोष्ट सांगतो, आजचा कोणता वार आहे? गुरुवार, मंगळवारची गोष्ट. त्याने जाहीर केलं की आम्ही कांद्याची निर्यात करू, म्हणजे कांदा परदेशात पाठवू. ते जाहीर केल्याबरोबर कांद्याचे भाव एका दिवसात वाढायला लागले.